बातमी गिरगावमधून आहे. गिरगावमध्ये मराठा आंदोलक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. रमेश केरेंसह आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. मराठा आरक्षणाचा मुद्दा घेऊन आक्रमक झालेले आंदोलक यांना आता गिरगावमधून पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. रमेश केरे यांनी काही दिवसांपूर्वी ते मातोश्रीवरती धडकले होते. उद्धव ठाकरे यांना मराठा आरक्षणासंदर्भात आपली काय भूमिका आहे हे स्पष्ट करावी अशी मागणी त्यांनी केली होती. त्यानंतर ते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या देखील निवासस्थानी पोहोचणार होते, मात्र त्यांना वाटेतच अडवण्यात आलं. त्यानंतर आज गिरगावमध्ये त्यांना मराठा आंदोलक आक्रमक झाल्यानंतर त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. रमेश केरेंसह इतर आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. गिरगावमध्ये मराठा आंदोलक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं आणि त्यानंतर आता त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. मराठा आरक्षणाचा मुद्दा घेऊन मराठा आंदोलक आक्रमक झालेले आहेत. ओबीसीतून आरक्षण मिळावं अशी त्यांची भूमिका आहे आणि या संदर्भात प्रत्येक पक्षाची काय भूमिका आहे हे जाणून घेण्यासाठी म्हणून ते काही दिवसांपूर्वी उद्धव ठाकरे यांच्या मातोश्रीवर देखील धडकले होते. शिवाय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निवासस्थानी देखील ते जाणार होते, मात्र पोलिसांना त्यांना आधीच अडवलं. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्याशी जोडले गेलेले आहेत. महेंद्र, गिरगावमध्ये मराठा आंदोलक आक्रमक झाल्याचं समजतंय आणि रमेश केरेंना पोलिसांनी ताब्यात घेतलं असल्याचं समजतं, काय अधिकची माहिती आहे?
नक्कीच जान्हवी, रमेश केरे पाटील हे ओबीसी कोट्यातून मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी सर्वपक्षीय नेत्यांची भेट घेतात. त्यांनी मागच्या आठवड्यात उद्धव ठाकरे यांची भेट घेतली होती आणि उद्धव ठाकरेंनी तेव्हा स्पष्ट केलं होतं की पंतप्रधान नरेंद्र मोदी जो निर्णय घेतील तो मान्य असेल. त्यानंतर त्यांनी अजित पवार यांची भेट घेतली. अजित पवारांच्या घरावर देखील ते जात असताना त्यांना पोलिसांनी अडवलं होतं. त्यानंतर अजित पवारांनी त्यांची मंत्रालयात भेट घेतली होती, त्यांचं एक निवेदन स्वीकारलं होतं. त्यानंतर आज ते शरद पवार आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार होते. मात्र आज देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री यांची भेट घेण्यासाठी आले असता गिरगाव पोलिसांनी त्यांना अडवणूक केली, त्यांना अरेस्ट केला आणि त्यानंतर गिरगाव पोलिसांकडून एक उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना माहिती देण्यात आली होती की हे जे क्रांती मोर्चाचे समन्वयक मोर्चेकरी आहेत त्यांना तुमची भेट घ्यायची. त्यानंतर त्यांचं एक शिष्टमंडळ आहे ते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानी पोहोचले. आता या बैठकीत देवेंद्र फडणवीसांशी त्यांची काय चर्चा होते किंवा देवेंद्र फडणवीस यांची काय भूमिका सांगतायत, त्यांना बोलतायत, हे पाहणं महत्त्वाचं असेल.
जी जी महेंद्र, आपण यापूर्वी देखील पाहिलं, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणा किंवा अजित पवार यांच्या निवासस्थानी जात होते, त्यांना मात्र अडवण्यात आलं होतं.
जान्हवी,
आज ते तिथपर्यंत पोहोचले असल्याचं आपल्या बोलण्यातून समजतंय. यानंतर मातोश्रीवर जेव्हा ते धडकले होते यापूर्वी, तेव्हा देखील उद्धव ठाकरेंनी त्यांची भूमिका स्पष्ट करावी अशी त्यांची मागणी होती. आज नेमके काय मागणी आहे त्यांची?
त्यांची मागणी हीच आहे की ओबीसी आरक्षणातून मराठ्यांना आरक्षण मिळावं या संदर्भात सर्व पक्षीय नेत्यांची भेट घेऊन त्याचं निवेदन हे पंतप्रधानांना देणार आहेत. आणि त्यानंतर कारण हा जो ओबीसी आरक्षणाचा मुद्दा आहे तो हा पंतप्रधान म्हणजे केंद्रातून आहे, त्यामुळे केंद्राला कळवणं आणि त्या संदर्भात बाकीच्या पक्षांशी बोलणं करून सर्व पक्षीय नेत्यांची एकमत घेऊन ते निवेदन आहे ते पंतप्रधानांना देऊन आरक्षण मिळावं यासाठी हे सर्व भेट घेत आहेत.
जी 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 या संदर्भात अधिक माहिती घेतच राहू.
जान्हवी.
तुर्तास धन्यवाद.